द युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने महाबळेश्वर येथे पत्रकार दिन साजरा. मराठी भाषेतील आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी जनसामान्यांपर्यंत माहिती पोहोचण्याच्या उद्देशाने दर्पण आवृत्ती मराठी भाषेत काढले. सहा जानेवारी रोजी दर्पण हे मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र सुरू केले. त्यांचे स्मरण म्हणून हा दिवस साजरा केला जातो. द युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी महाबळेश्वर नगरपालिकेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी योगेश पाटील, वकील संजय जंगम, अर्बन बँक संचालक सतीश ओंबळे, ज्येष्ठ पत्रकार संजय दस्तुरे, नगरपालिकेचे मुख्य लिपिक आबा ढोबळे, राजेंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार शहराध्यक्ष शंकर पवार, शिवसेना पक्षाचे उपशहर प्रमुख सचिन गुजर, पत्रकार अभिजित खुरसने, संदीप देवकुळे, प्रेषित गांधी, संदेश भिसे, द युवा ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष राहुल शेलार, सचिन रियाज मुजावर, राजेश सोंडकर, मिलिंद काळे, अमोद पवार उपस्थित होते. यावेळी दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. तसेच उपस्थित मान्यवरांचे व पत्रकारांचे स्वागत व सत्कार करण्यात आला. मुख्याधिकारी योगेश पाटील, ज्येष्ठ पत्रकार संजय दस्तुरे, वकील संजय जंगम, राजेंद्र पवार, द युवा ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष राहुल शेलार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. उपस्थितांचे स्वागत रियाज मुजावर यांनी केले, तर आभार प्रदर्शन मिलिंद काळे यांनी केले.